नमस्कार, मी अनिता. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याणच्या सिंडीकेट परिसरात भले मोठे झाड कोसळून घरांचे नुकसान, घरांच्या दुरुस्तीचे आमदार विश्वनाथ भोईर यांची ग्वाही. कल्याण दिनांक 27 सप्टेंबर. गेल्या 2 दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कल्याण पश्चिमेच्या सिंडीकेट परिसरात घरांवर भले मोठे झाड कोसळल्याची घटना घडली आहे. यामध्ये तीन घरांचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणाला दुखापत झाली नाही. रेल्वेने घातलेल्या लोखंडी कंपाऊंडमुळे हे झाड संपूर्णपणे उन्मळून पडले नाही. अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. तर पडझड झालेल्या घरांची संपूर्णपणे दुरुस्ती करून देण्याची ग्वाही कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिल्याने या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे. कल्याण पश्चिमेच्या सिंडीकेट येथील नेहरू नगर आतिश खान कंपाऊंड परिसरात आज सकाळी 6:30च्या सुमारास ही घटना घडली. हा प्रकार घडला त्यावेळी घरांमध्ये तीन व्यक्ती उपस्थित होत्या. सकाळी साखर झोपेत असताना झाड पडल्याचा अचानक मोठा आवाज झाला. रेल्वे ट्रॅक शेजारी असलेले हे भले मोठे झाड रेल्वेच्या लोखंडी कंपाऊंड पलीकडे असलेल्या या घरांवर कोसळले. तर या घटनेबाबत केडीएमसी अग्निशामक दलाला पाचारण केले असता अग्निशामक दलाचे जवान लगेचच घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाचे जवान आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने या तिन्ही घरांमध्ये अडकून पडलेल्या तीन नागरिकांना बाहेर काढण्यात आले. या घटनेमध्ये तिन्ही घरांचे मोठे नुकसान झाले असून रेल्वेच्या लोखंडी कंपाऊंडमुळे हे झाड पूर्णपणे पडण्यापासून रोखले गेले, अन्यथा या ठिकाणी मोठी दुर्घटना झाली असती, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. हे झाड इतके मोठे होते की अग्निशामक दलाचे कर्मचारी सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत त्याला कापून बाजूला करण्याचा प्रयत्न करत होते. पडझड झालेल्या घरांच्या तातडीने दुरुस्ती केली जाणार, आमदार विश्वनाथ भोईर. दरम्यान या घटनेची माहिती स्थानिक लोकप्रतिनिधी गणेश जाधव यांनी आमदार विश्वनाथ भोईर यांना कळवली. त्यावर आमदार विश्वनाथ भोईर यांनीही तातडीने घटनास्थळी धाव घेत अग्निशामक दलाकडून केल्या जाणाऱ्या बचाव कार्याची पाहणी केली. तसेच हे झाड ज्या कुटुंबियांच्या घरावर पडले होते त्या कुटुंबियांशी संवाद साधला. हे झाड बाजूला करण्याचे अग्निशामक दलाचे काम जसे संपले तसे लगेच पडझड झालेल्या या घराच्या संपूर्ण दुरुस्तीचे काम सुरू केले जाईल, अशी ग्वाही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिली. तसेच या घरांचे काम पूर्ण होईपर्यंत त्यातील कुटुंबियांच्या राहण्या आणि खाण्याच्या पुढील 2-3 दिवसांची सुविधा आमदार भोईर यांच्याकडे उपलब्ध करून देण्यात आली आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या या संवेदनशीलतेबद्दल स्थानिक रहिवाशांनी त्यांचे आभार मानले आहेत.
आज आपण इथे बघत आहात, नेहरू नगर आतिशखान परिसर आहे आणि रेल्वेच्या बाजूचं जे जुनं झाड होतं ते ह्या घरांवरती कोसळलेलं आहे. आणि आता ही गरीब लोक आहेत, त्यांच्याकडे ते घरबीर बांधण्याचं काय विषय नाही आहे. पण आपण आपल्या खर्चाने त्यांना ते जेवढं नुकसान झालेलं आहे ती घरं पूर्णपणे व्यवस्थित करून देतो आहे आणि 2-3 दिवस लागतील त्या गोष्टीसाठी. तोपर्यंत ह्या लोकांचं राहण्याचं, जेवणाचं सर्व हे सर्व जबाबदारी आपले नगरसेवक गणेश जाधव आहेत, इथले कार्यकर्ते आहेत, त्यांनी घेतलेले आहे. आणि फायर ब्रिगेडचं काम चालू आहे, ते आटोपल्या आटोपल्या घरांच्या कामाला सुरुवात केली जाईल आणि त्यांना आपण नवीन चांगली घरं बनवून देऊ आपण.
तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.